नमस्कार. आता आकाशला पोलीस स्टेशनमधून फोन येतो. आकाश फोन उचलतो तेव्हा ACP Gaikwad sir म्हणतात, आकाश तुम्ही जरा पोलीस स्टेशनला येऊन जाल का, जरा पोलीस स्टेशनला या, काम आहे. तेव्हा आकाश म्हणतो, काय झालं? तेव्हा पोलीस म्हणतात, एक रागिणी पटवर्धनसारखी डेड बॉडी आम्हाला भेटली आहे, तुम्ही जरा ती ओळख पटवून घ्या आणि जरा ती बघून घ्या, रागिणी पटवर्धनचीच डेड बॉडी आहे का. तेव्हा लगेच आता आकाशला धक्काच बसतो. आकाश आणि भूमी लगेच ताबडतोब पोलीस स्टेशनला येतात. आकाश विचारतो, कुठे आहे साहेब बॉडी? तेव्हा लगेच ACP Gaikwad ती बॉडी दाखवायला त्यांना घेऊन जातात. आकाश आणि भूमी आता खूपच घाबरलेले असतात. आकाश आणि भूमी हे त्या बॉडीची ओळख पटवतात तर ती रागिणी पटवर्धनची बॉडी नसते. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, नाही साहेब, ही रागिणी आत्याची बॉडी नाही आहे. तेव्हा पोलीस म्हणतात, ठीक आहे, आम्हाला तशीच दिसली. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, साहेब ही बॉडी तर रागिणी पटवर्धनसारखीच दिसते, त्यांची फेस एकदम मॅच होत आहे, आपण हा पेपरमध्ये फोटो देऊया आणि सांगूया रागिणी पटवर्धन यांचा अपघाताने मृत्यू झाला. म्हणजे या बॉडीला बघण्यासाठी अभिजीत जिथे कुठे लपला असेल त्या बिळातून नक्कीच बाहेर येईल, आईसाठी तो नक्कीच बाहेर येईल. तेव्हा लगेच ACP Gaikwad म्हणतात, वा खूप छान आयडिया दिलीत तुम्ही आकाश, असंच करतो आता आम्ही. आणि आकाशच्या प्लॅनप्रमाणे सगळं तसंच घडतं आणि शेवटी अभिजीतपर्यंत ती बातमी पोहोचते आणि अभिजीत ती बातमी ऐकून मोठा हादरूनच जातो. तो म्हणतो, काय, माझी आई गेली, माझी आई गेली. आणि तो खूपच रडायला लागतो. माझ्या आईला बघायलाच पाहिजे, शेवटचं तरी एकदा माझ्या आईला बघितलं पाहिजे. म्हणून तो लपून लपून पोलीस स्टेशनला येतो आणि चोरून तो त्याच्या आईची डेड बॉडी बघत असताना शेवटी रंगेहात पोलिसांना पकडला जातो. लगेच पोलीस आकाशभूमीला सुद्धा तिथे बोलावून घेतात आणि अभिजीत तिथे समोरच असतो. आता अभिजीतला जिवंत बघून आकाशला खूपच राग येतो. आकाश अभिजीतच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, लाज नाही वाटली तुला एवढं मोठं नाटक करताना? अरे बघ, तुझ्या या नाटकामुळे तुझी आई देखील गेली, पण का तू असा वागलास? अभिजीतचं आकाशकडे लक्ष नसतो, तो नुसता आईजवळ बसून रडत असतो, खूप रडत असतो. तेव्हा भूमी म्हणते, बस करा ही तुमची नाटकं, तुम्हाला बिळातून बाहेर काढण्यासाठी आम्ही केलेला हा प्लॅन आहे. रागिणी पटवर्धन कधी गेल्याच नाही आहेत, ही रागिणी पटवर्धनची डेड बॉडी नाहीच आहे. आता मात्र भूमी असं बोलल्यामुळे अभिजीतला मोठा धक्काच बसतो. अभिजीत लगेच तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो, पण पोलीस लगेच त्याला पकडतात. आता शेवटी आकाशभूमीचा प्लॅन वर्क झालेला आहे आणि मेलेल्या रागिणीच्या डेड बॉडीचा वापर करून त्यांनी बिळात लपलेल्या अभिजीतला बाहेर काढलेला आहे. आता ACP Gaikwad देखील आकाशभूमीला अगदी त्याचं मनापासून कौतुक करतात, कारण आज तुमच्यामुळे हा गुन्हेगार अभिजीत पटवर्धन, तुमच्यावर हल्ला करणारा हा खुनी आम्हाला आज सापडला आहे. फक्त तुम्हीच मिळवून देऊ शकलात, तुमच्यामुळेच झालं आहे. पोलीस त्याच्या मागावर आहेत, पण पोलिसांच्या हाती काही तो लागला नाही. पण या प्लॅनप्रमाणे तो स्वतःहून बाहेर आला आणि आता आपण त्याला पकडला आहे. आता लगेच आकाशभूमी घरी येतात आणि पौर्णिमाला म्हणजेच घरातल्या सगळ्यांनाच हा प्रकार सांगतात. तेव्हा पौर्णिमा म्हणते, म्हणजे माझा अभि जिवंत आहे, मग त्याला तुम्ही घेऊन का नाही आलात? आता मात्र पौर्णिमाचे ते प्रश्न ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.